सुप्रभात विद्यार्थी मित्र हो, आज आपण नवीन घटकाला सुरुवात करीत आहोत. घटकाचे नाव आहे संधी. अतिशय महत्त्वाचा आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातनं अतिशय महत्त्वाचा असा घटक असणारा हा संधी घटक अतिशय कठीण परंतु समजण्यास अतिशय सोपा असलेला घटक म्हणजे संधी आहे. संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे. शब्दातील एकमेकांशेजारी असलेल्या वर्णाच्या एकत्र येण्याला म्हणजेच जोडण्याला संधी असे म्हणतात. हा संधी घटक अभ्यासण्या अगोदर आपण जोडाक्षरे म्हणजे काय ते पाहूया. ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास जोडाक्षर असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण पाहूया, विद्यालय हा जो शब्द आहे हा द्या हा जो शब्द आहे हा दहा म्हणजेच द अधिक य अधिक आ या मूळ अक्षरांपासून बनलेला आहे. तसेच पश्चिम हा शब्द ची म्हणजे श पश्चिम हा पश्ची हा शब्द श अधिक च अधिक ई या अक्षरांपासून बनलेला आहे, म्हणून त्या अक्षरांना जोडाक्षर असे म्हणतात. आता आपण संधी म्हणजे काय ते पाहूया. जवळजवळ आलेले दोन ध्वनी जोडण्याला संधी असे म्हणतात. संधी होत असताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि शेवटच्या शब्दातील पहिला वर्ण एकमेकात मिसळून त्या दोहोंबद्दल एकच वर्ण तयार होतो, याला संधी असे म्हणतात. म्हणजेच ही संधी ही एक प्रकारची जोडाक्षरेच आहेत. संधी म्हणजेच सांधणे किंवा जोडणे. उदाहरणार्थ पाहूयात, ईश्वरेच्छा, ईश्वर अधिक इच्छा.
सूर्यास्त, सूर्य अधिक अस्त म्हणजे सूर्यास्त. सज्जन, सत अधिक जन म्हणजे सज्जन. चिदानंद, चित अधिक आनंद म्हणजे चिदानंद. म्हणजे ही संधी म्हणजेच काय असतात? जोडाक्षरे असतात. अशा या संधीचे प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. एक स्वरसंधी, दुसरा व्यंजनसंधी आणि तिसरा विसर्गसंधी. यामध्ये आपण पाहूया की स्वरसंधी म्हणजे काय. स्वरसंधी म्हणजे एकमेकांशेजारी येणारे वर्ण हे जर स्वरांनी जोडले असतील तर त्यांना स्वरसंधी असे म्हणतात. या स्वरसंधींचे काही प्रकार आहेत. एक म्हणजे पूर्वरूप संधी आणि पररूप संधी. आता पूर्वरूप संधी म्हणजे काय? तर मराठीत कधीकधी दोन स्वर एकापुढे एक येतात आणि पहिला स्वर हा न बदलता तसाच राहतो व दुसरा स्वर लोप पावतो, त्याला पूर्वरूप संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ नदीत, नदी अधिक आत म्हणजे नदीत. आता या ठिकाणी नदीतमध्ये आ हा दुसरा स्वर लोप पावलेला आहे, म्हणून आ हा स्वर लोप पावून नदीत हा शब्द तयार झालेला आहे. दुसरा शब्द पाहूया, काहीसा. काही अधिक असा, असा मधील अ हा शब्द, अ हे अक्षर लोप पाहून काहीसा हा शब्द तयार झालेला आहे. तिसरा शब्द पाहूया, तो म्हणजे केलेसे. केले अधिक असे असे त्यांची फोड होते. मग केलेमधील केले तसाच राहून असेमधील अ ह्या अक्षराचा लोप होतो, म्हणून केलेसे हे हा शब्द तयार झालेला आहे.
पुढचा शब्द पाहूया, लाडूत. लाडू अधिक आत. लाडू हा शब्द तसाच राहून आतमधील आ हे अक्षर लोप पावलेले आहे, म्हणून ती पूर्वरूप संधी आहे. त्यानंतर खिडकीत. खिडकी अधिक आत मधील आ हे अक्षर लोप पावून खिडकीत हा शब्द तयार झालेला आहे, म्हणून ती पूर्वरूप संधी आहे. म्हणजेच जेव्हा संधी होत असताना एकत्र येणाऱ्या दोन स्वरांपैकी पहिला स्वर हा कायम राहतो आणि दुसरा स्वर लोप पावतो, तेव्हा होणारी संधी ही पूर्वरूप संधी असते. हे आपण पाहिलं, हे तुम्हाला समजलं असेलच, त्यांची उदाहरणं देखील आपण पाहिली आहेत. त्यानंतर पररूप संधी. केव्हा केव्हा एकत्र येणाऱ्या दोन स्वरांपैकी पहिल्या स्वराचा लोप होतो आणि दुसरा स्वर कायम राहतो, अशा संधीला पररूप संधी असे म्हणतात. म्हणजे एखाद्या जोड अक्षराचा जेव्हा आपण संधी करतो तेव्हा त्यातील पहिला शब्द जो आहे ह्या शब्दातील स्वर हा लोप पावतो आणि दुसरा तसाच राहतो. उदाहरण पाहूयात. करून, यामध्ये कर अधिक ऊन यामधील करमधील र हा लोप पाहून करून हा शब्द तयार झालेला आहे. नुमजे, न अधिक उमजे यामधील उ हा स्वर लोप, म हा स्वर लोप झालेला आहे. त्यानंतर एकैक, एक अधिक एक यामधील क हा स्वर लोप पावलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी एकैक हा शब्द तयार झालेला आहे. घरी, घर अधिक ई यामधील र घरी हा शब्द तयार झालेला आहे. म्हणजेच काही वेळेला मराठीमध्ये शब्दांचा संधी होताना पहिल्या पदातील शेवटचा स्वर लोप पावतो, दुसरा कायम राहतो, त्याला पररूप संधी असे म्हणतात. तर स्वरसंधीचे आपण दोन प्रकार पाहिले. एक म्हणजे पूर्वरूपसंधी आणि दुसरं म्हणजे पररूपसंधी. आता आपण काही प्रकार स्वरां स्वरसंधीचे काही नियम पाहूयात. यामध्ये <clears throat> पहिला नियम आपण पाहूया, दीर्घत्व संधी. यामध्ये दीर्घत्व संधीचं स्वरसंधीच्या नियमामध्ये पहिला नियम दीर्घत्व संधी, ह्याची व्याख्या आपण पाहूया. ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरांपुढे तोच स्वर ऱ्हस्व किंवा दीर्घ आल्यास, म्हणजे दोन सजातीय स्वर लागोपाठ आल्यास त्याच जातीतील एक स्वर दीर्घ होतो, त्याला दीर्घत्व संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ गिरी अधिक ईश. या ठिकाणी गिरीमधील री हा ऱ्हस्व आहे आणि ईशमधील ई हा दीर्घ आहे, म्हणून ऱ्हस्व अधिक दीर्घ बरोबर दीर्घ, म्हणून गिरीश हा शब्द जोड शब्द तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे दुसरा शब्द आहे राजाश्रय. राजा अधिक आश्रय, राजामधील आ आणि आश्रयामधील आ, आ अधिक आ हे दोन स्वर एकत्र आल्यामुळे होणारी संधी जी आहे हे आ झालेली आहे आणि म्हणून राजाश्रय हा जोड शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर भू अधिक उद्धार म्हणजेच भूउद्धार. या ठिकाणी भूमधील दीर्घ उ अधिक उद्धारमधील ऱ्हस्व उ, दीर्घ उ अधिक ऱ्हस्व उ बरोबर दीर्घ उ, म्हणून भूउद्धार हा जोड शब्द तयार झालेला आहे. तसेच सूर्यास्त, सूर्य अधिक अस्त, हिमालय, हिम अधिक आलय, प्रश्नार्थी, प्रश्न अधिक अर्थी, वृद्धाश्रम, वृद्ध अधिक आश्रम, हरीश, हरी अधिक ईश, गिरीश, गिरी अधिक ईश, गुरुपदेश, गुरु अधिक उपदेश, देवालय, देव अधिक आलय, महेश, मही अधिक ईश, चंद्रास्त, चंद्र अधिक अस्त, विद्यार्थी, विद्या अधिक अर्थी, गणाधीश, गण अधिक अधीश, गजानन, गज अधिक आनन ही उदाहरणं आपल्याला दीर्घत्व संधीची देता येतील.
त्यानंतर दुसरा प्रकार जो आहे स्वरसंधीचा तो म्हणजे आदेशसंधी, गुणादेशसंधी. तर दोन विजातीय स्वर एकत्र येऊन तयार होणाऱ्या संधीला आदेशसंधी असे म्हणतात. आदेशसंधी म्हणजेच दोन विजातीय स्वर एकत्र येऊन तयार होणाऱ्या संधीला आदेशसंधी म्हणतात. या आदेशसंधीचे काही प्रकार आहेत. त्यामधील पहिला प्रकार जो आहे हा गुणादेश संधी. आता गुणादेश संधी म्हणजे काय? तर अ किंवा आ, अ किंवा या आ या स्वरांपुढे जर ई किंवा ई स्वर आल्यास त्या दोहोंऐवजी ए हा स्वर येतो. जर उ किंवा ऊ हा स्वर आल्यास त्या दोहोंऐवजी ओ येतो आणि रू स्वर आल्यास त्या दोहों स्वरां मिळून अर येतो. याला गुणादेश संधी असे म्हणतात. विद्यार्थी मित्र हो, हे सर्व तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. या संधींचे नियम आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्याचे आपण उदाहरण पाहूया की ईश्वरेच्छा हा पोटशब्द आहे. ह्याचे एकत्र येणारे स्वर आणि संधी बघा. ह्याच्यात एकत्र येणारे ईश्वरमधील अ, र मधील अ आणि ई मधील ई, अ अधिक ई बरोबर होणारी संधी ए, म्हणून ईश्वर अधिक इच्छा बरोबर ईश्वरेच्छा हा जोड शब्द तयार झाला. त्यानंतर दुसरा पोटशब्द आहे महा अधिक उत्सव. महा अधिक उत्सव बरोबर महोत्सव. मग या ठिकाणी महा मधील आ, हा मधील आ अधिक उ मधील उ बरोबर आ अधिक उ बरोबर ओ, म्हणून जोड शब्द तयार झालेला आहे महोत्सव. त्यानंतर तिसरा पोटशब्द असा आहे राजा अधिक ऋषी. यामध्ये राजामधील ज मधील आ, जा, आ हा स्वर आहे आणि ऋषीमधील ऋ हा अक्षर हे अक्षर आहे, त्यामध्ये म्हणून हा स्वर आहे. त्यामुळे आ अधिक ऋ बरोबर अर म्हणून राजर्षी हा जोड शब्द तयार झालेला आहे. तसेच ईश्वरेच्छा, ईश्वर अधिक इच्छा, गणेश, गण अधिक ईश, महोत्सव, मोह महा अधिक उत्सव, चंद्रोदय चंद्र अधिक उदय, देवर्षी देव अधिक ऋषी, महर्षी महा अधिक ऋषी, यथेष्ट यथा अधिक इष्ट, रमेश रमा अधिक ईश, धारोष्ण धारा अधिक उष्ण, महेश महा अधिक ईश, सूर्योदय सूर्य अधिक उदय, सुरेंद्र सुर अधिक इंद्र, भूपेंद्र भूपा अधिक इंद्र अशी उदाहरणं आपल्याला गुणादेश संधीची घेता येतील. त्यानंतर दुसरा प्रकार जो आहे तो म्हणजे वृद्धोदेश संधी. आदेश संधीचा दुसरा प्रकार जो आहे हा वृद्धोदेश संधी. यामध्ये अ किंवा आ या स्वरांपुढे ए किंवा ऐ स्वर आल्यास तर त्याबद्दल ऐ हा स्वर होतो आणि ओ किंवा औ हा स्वर आल्यास त्याबद्दल औ हा स्वर येतो. याला वृद्ध्योदेश म्हणजे वृद्धि अधिक आदेश संधी असे म्हणतात, वृद्धोदेश संधी असे म्हणतात. आता या वृद्धोदेश संधींची काही उदाहरणं आपण पाहूया. पोटशब्द आहे स सदा अधिक एव. यामधील सदामधील आ, एवमधील ए, आ अधिक ए बरोबर ऐ म्हणून सदा अधिक एव बरोबर सदैव हा जोडशब्द तयार झाला. नंतर जल अधिक ओघ जलोघ, ल मधील अ हा स्वर, औ मध ओ मधील ओ हा स्वर, अ अधिक ओ बरोबर औ ही झालेली संधी आणि म्हणून जल अधिक ओघ बरोबर जलोघ हा जोडशब्द तयार झालेला आहे. त्यानंतर शणोघ, गंगोघ, गंगा अधिक ओघ, गंगामधील आ हा स्वर, ओघमधील ओ हा स्वर, आ अधिक ओ बरोबर औ म्हणून गंगोघ असा हा जोड शब्द तयार झालेला आहे. अजून काही आपण उदाहरण पाहूयात. मतैक, मत अधिक ऐक्य, त मधील अ आणि ऐ बरोबर ए, मतैक्य हा जोड शब्द तयार झाला. शणैक, क्षण अधिक एक, अ अधिक ए बरोबर ऐ म्हणून शणैक हा जोड शब्द तयार झाला. प्रजा अधिक ऐक्य बरोबर प्रजैक्य, आ अधिक ऐ बरोबर जै हा जोड शब्द संधी तयार झाला आणि प्रजैक्य हा जोड शब्द तयार झाला. हातोटी, हात अधिक ओटी, अ अधिक ओ बरोबर औ म्हणून तौ, म्हणून हातौटी हा जोडशब्द तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे ही वृद्धोदेश संधी अ किंवा आ यांच्यापुढे ए किंवा ऐ ऐ हे स्वर असल्यास त्या दोहोंबद्दल ऐ येतो आणि ओ किंवा औ हे स्वर असल्यास त्याबद्दल औ येतो, म्हणून त्याला वृद्धोदेश संधी असे म्हणतात. त्यानंतर आदेशमधील तिसरी संधी जी आहे, नियम जो आहे यणादेश संधी. आता यणादेश संधी म्हणजे काय, तर ई, ओ आणि ऋ हे ऱ्हस्व किंवा दीर्घ असतील तर यांच्या पुढे विजातीय स्वर आल्यास ई किंवा ई बद्दल य आणि उ आणि उ बद्दल व आणि ऋ बद्दल र हे वर्ण येतात आणि त्यापुढील स्वर मिसळून संधी तयार होते. याला यणादेश संधी असे म्हणतात. त्याची काही आपण उदाहरण पाहूया. प्रीती अधिक अर्थ, प्रीतीमधील ऱ्हस्व ई आणि अमधील अर्थमधील अ हा स्वर म्हणून अ ई अधिक अ बरोबर य हा स्वर तयार झालेला आहे आणि य अधिक अ बरोबर य तयार झालेला आहे, म्हणून प्रित्यर्थ ही हा जोड शब्द तयार झालेला आहे. अति अधिक उत्तम बरोबर ती मधील ई आणि उ मधील उ हे दोन स्वर मिळून य आणि त्यामध्ये उ मिसळल्यानंतर यू तयार झालेला आहे. त्यामुळे अति अधिक उत्तम म्हणजेच अत्युत्तम हा जोड शब्द तयार झालेला आहे. मनु अधिक अंतर म्हणजेच मन्वंतर, यामध्ये नूमधील उ आणि अंतरमधील अ बरोबर उ अधिक अ बरोबर व अधिक अ बरोबर व म्हणून मन्वंतर हा शब्द तयार झालेला आहे. मातृश मात्राज्ञा, मातृ अधिक आज्ञा, तृमधील ऋ हा स्वर, आमधील आ हा स्वर बरोबर ऋ अधिक आ बरोबर र अधिक आ बरोबर रा म्हणून मात्राज्ञा हा जोडशब्द तयार झालेला आहे. तसेच प्रत्येक, प्रति अधिक एक, स्वल्प, सु अधिक अल अल्प अशा प्रकारे ही जी संधी आहे या संधीला यणादेश संधी तयार असे म्हणतात. यणादेश संधी ही तयार होते. त्यानंतर पुढची जी संधी आहे ती म्हणजे विशेष आदेश संधी. विशेष आदेश संधी जेव्हा ए, ऐ, ओ आणि औ या स्वरांपुढे कोणताही स्वर आला तर त्याबद्दल अनुक्रमे औ, ऐ, आय, ओ, औ, ऐ, आय, औ आणि आव असे आदेश होऊन पुढील स्वर त्याच्यामध्ये मिसळतो. याची आपण उदाहरणं पाहूया. ने अधिक अन नयन. या ठिकाणी नेमधील ए अधिक अनमधील अ, ने अधिक अ बरोबर ऐ, यामध्ये स्वर मिसळला अ म्हणून अ ऐ झालेला आहे आणि म्हणून ने अधिक अन बरोबर नयन हा जोडशब्द तयार झालेला आहे. गै अधिक अन यामधील गैमधील ऐ अधिक अ बरोबर आय अधिक अ बरोबर आय म्हणजेच गायन हा जोडशब्द तयार झालेला आहे. गो अधिक ईश्वर, ओमधील ओ अधिक ई बरोबर अव अधिक ई बरोबर अवी म्हणून गवीश्वर हा शब्द तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे नऊ अधिक इक, औ नऊमधील औ आणि इकमधील ई म्हणून औ अधिक ई बरोबर आव, त्यामध्ये एक ई हा स्वर मिसळला की अवी झाला म्हणून नऊ अधिक इक बरोबर नाविक हा शब्द तयार झालेला आहे. अशा प्रकारे आज आपण संधी म्हणजे काय ते पाहिलेलं आहे. संधीमधील आपण स्वरसंधीचे स्वरसंधी पाहिलेली आहे. स्वरसंधी त्याचे प्रकार पूर्वरूपसंधी, पररूपसंधी पाहिले आहे. तसेच आदेशमधील आपण गुणादेश, वृद्ध्योदेश संधी, यणादेश आणि विदेश आदेश असे संधी पाहिलेले आहेत. तर ह्या सर्व संधी नीट समजून घ्यायच्या आहेत आणि जी पी डी एफ मी तुम्हाला पाठवत आहे ती आपल्या वहीत लिहून घ्यायची आहे. धन्यवाद.